नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण आता प्रतिमाची वाचा परत आलेली आहे, प्रतिमा घरी आलेली आहे आणि जेव्हा प्रियाला हे सर्व कळतं तेव्हा प्रिया कांगावा करायला सुरुवात करते. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, चोराच्या उलट्या बोंबा. तिला रविराजांनी कॉल केला होता, पण तिनं रविराजांचं बोलणं नीट ऐकून न घेता कॉल कट केलेला असतो. आणि तू सायली, तू तन्वी म्हणूनच गाडीत का गेली माझ्या आईबाबांबरोबर, म्हणून प्रिया आता कांगावा करायला सुरुवात करते, तमाशा करायला सुरुवात करते. आणि त्याच वेळेस प्रतिमाने प्रियाच्या खानदेशी कानाखाली वाजवलेली असते आणि त्यावेळेस प्रतिमाची रविराजने आणि पूर्णाजीने साथ दिलेली आहे आणि प्रियाला सांगितलेलं आहे की लायकीत राहा. तर हे सगळं का होतं, नक्की प्रिया काय करते, हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पूर्णाजी म्हणत असते की प्रताप, आपल्याला जाऊन बघितलं पाहिजे काय झालंय नक्की तिकडं, अरे गेलं पाहिजे आपण. तेवढ्यात सायली आणि रविराज दारात येतात आणि ते म्हणतात की बाबा, सायली म्हणते बाबा नाही गरज कुठं जायची, आलोय आम्ही.
आणि मग रविराज आणि सायलीच्या मागून एक आवाज येतो, पूर्णाई पूर्णाई असा नाजूक आवाज आलेला असतो.
तेव्हा सायलीला आणि रविराजला पाहून पूर्णाजी म्हणू लागते की पण प प्रतिमा कुठे आहे?
तो ऐकून प्रतिमा प्रतिमाचा आवाज ऐकून पूर्णाई म्हणते, कोण बोललं? प्रतिमा बोललीस? हा कोणाचा आवाज आहे? म्हणजे प्रताप, कल्पना, तुम्हाला पण हाच आवाज ऐकू आलाय ना? मग सायली आणि रविराज यांच्या मागून पुढे येते ती म्हणजे प्रतिमा. प्रतिमाला पाहून पूर्णाई म्हणू लागते की काय प्रतिमा, हा तुझा आवाज आहे? प्रतिमा तू बोलायला लागलीस? तेव्हा प्रतिमा सांगते की हो पूर्णाई, मी बोलायला लागले. आणि मग प्रतिमाचा आवाज ऐकून पूर्णाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात, तिच्या तोंडून शब्दच फुटेनासा होतो, कारण आज बावीस वर्षांनंतर प्रतिमाचा आवाज तिच्या कानावर पडलेला असतो आणि पूर्णाईला खूप छान वाटू लागतं. पूर्णाई म्हणते की खरंच आज जे मी काय पाहते माझ्या का डोळ्यांवर विश्वास बसत नाहीये, माझा माझ्या कानांवर विश्वास बसत नाहीये, असं म्हणत पूर्णाई ही प्रतिमाला जवळ घेते, तिला मिठी मारते. तेव्हा सायली आणि रविराजला खूप छान वाटतं, दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. त्यांनी जे के करायचं ठरवलेलं असतं ते पूर्ण झालेलं असतं. पण इकडे अर्जुन, चैतन्य या सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे, पण प्रियाच्या तोंडावर बारा वाजलेले आहेत. प्रियाला धक्का बसलेला आहे. हे सगळं काय आहे? कारण आता हिची वाचा परत आली, म्हणजे हिची मेमरी परत येणार की काय, मेमरी परत आली की काय, हे प्रियाला अजून माहिती नसतं. आणि मग सायली, अर्जुन सर्वजण एकमेकांकडे पाहत आहेत, सगळेजण खुश झालेले आहेत. आणि त्यावेळेस इकडे प्रिया मात्र म्हणत आहे की हे सगळं काय होऊन बसले, म्हणजे आता माझी हकलपट्टी होणार का, मला जेलमध्ये जावं लागणार. आता या प्रतिमाने जर सगळ्यांना सांगितलं की हीच मा तन्वी आहे, सायली हीच तन्वी आहे, तर खूप अवघड होणार आहे.
तर इकडे अर्जुन चैतन्य म्हणत असतात की पण मला एक कळलं नाही आहे की हे सगळं कसं शक्य झालं. त्यावेळेस रविराज सांगू लागतात की अरे अर्जुन, तुला फोन केले होते सायलीनं, तुझा फोन बंद लागला. अर्जुन त्याचा फोन पाहतो, तो म्हणतो हो मगाशी पण सायलीने चैतन्याच्या फोनवर फोन केला, माझा फोन बंद कसं आहे मला कळलंच नाही आहे. मग अर्जुनच्या लक्षात येतं म्हणजे माझ्या रो केबिनमध्ये तन्वी होती आणि तन्वीनं सायलीचा फोन आलेला कट केला आणि त्यानंतर माझा फोन बंद करून ठेवला. पण मला तर एकच डोक्यात होतं की ह्या तन्वीचा व्हिडिओ बनवायचा आहे, तिच्या पायावर तुळशीपत्र आहे की नाही, त्या विचारांमध्ये मी राहिलेलो होतो आणि त्यामुळं मी हे विसरलो की माझा फोन चालू आहे की बंद आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो हो एका मीटिंगमध्ये होतो, त्यानंतर माझा फोन बंद झाला, माझ्या लक्षात नाही आलं. त्यावेळेस रविराज म्हणतो की आम्ही डॉक्टरांशी बोललेलो होतो आणि मग ॲक्सिडेंटचं रिक्रिएशन करायची आयडिया सायलीनं सांगितली. हे सगळं सकाळीच झालं होतं आणि मग तुम्हाला फोनही केला आणि मग प्रिया ओरडू लागते, ती म्हणत असते की बाबा तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलं, आईला जर या सगळ्यामध्ये काय झालं असतं तर. आणि मान्य आहे मला आत्ता आवाज आला म्हणून आपण सगळेजण खुश आहोत, ती बोलू शकली म्हणून खुश आहोत, पण जर आवाज आलाच नसता, तिला बोलताच आलं नसतं आणि दुसरं काही विपरीत घडलं असतं तर. तर इकडे प्रताप सर्वजण सांगू लागतात की रविराजने पूर्ण हमी घेतली होती प्रतिमाला काही होणार नाही. तेव्हा प्रिया म्हणू लागते पण बाबा तुमच्या लक्षात येतंय का, तुम्ही तुमच्या जीवावर बेतून आईला वाचवणार होता, तुम्ही माझा विचार केला नाहीत का? सगळेजण प्रियाला बोलू लागतात तू काय बडबडतीयस, बंद कर हे तुझं बोलणं, तुला लक्षात येतंय का तू काय करतेस ते, कारण तुला तुझ्या आईची काळजी आहे मान्य आहे आम्हाला, पण जे काय झालेलं आहे ते चांगलं झालंय ना, आणि तुला फोन केले होते मग तू का फोन कट केलास, तुला महत्त्वाचं काम होतं ना कॉलेजमध्ये, महत्त्वाचं लेक्चर होतं ना. मग सगळेजण प्रियावर ओरडू लागतात.
तेव्हा प्रियाला सायली सांगू लागते, प्रिया तुला माहिती आहे का प्रतिमा आत्यांनी जेव्हा पहिला आवाज त्यांच्या तोंडून शब्द कोणता निघाला माहिती आहे का तुला? तेव्हा प्रिया म्हणते काय? तेव्हा सायली म्हणते की तन्वी. मग मात्र प्रियाच्या शिट्ट्या वाजतात. प्रियाला कळायचं बंद होतं. प्रिया म्हणते म्हणजे या प्रतिमाने हा जो शब्द उच्चारलेला आहे तो फक्त आणि फक्त या सायलीसाठी उच्चारलेला आहे आणि तिने कांगावा करायला सुरुवात करते. तिचं असं म्हणणं असतं की का केलं हे, तू का गेलीस, तू का गेली माझ्या आईबाबांबरोबर, तू जायचीच काय गरज होती, असं म्हणत प्रिया ही सायलीच्या अंगावर धावून जाऊ लागते आणि ती म्हणत असते की तू माझ्या आईबाबांबरोबर जाण्याची अजिबात गरज नव्हती, तू का गेलीस सांग, कारण तुझ्यामुळं हे सगळं झालेलं आहे. माझ्या आईला जर काय झालं असतं तर? तुला प्रत्येक वेळेस माझं सुख ओरबडून घ्यायचं आहे, तुला प्रत्येक वेळेस माझ्या गोष्टी हव्या आहेत, म्हणून तर तू माझ्या बाबांना पण जाऊन पहिल्यांदा भेटली होती, माझ्या बाबांना तू बाबा म्हणत आहे. अर्जुनशी माझं लग्न ठरलेलं होतं तर माझ्या ऐन साखरपुड्याच्या दिवशी तू अर्जुनशी लग्न केलं आणि या घरात आलेली आहे, म्हणून मला सुभेदारांच्या घरचं सून होता आलं नाही. माझ्या लहानपणापासून अर्जुन माझ्या मनात होता आणि तू अर्जुनला मिळवलेला आहे, तू माझं सुख हिरावून घेत आहे, माझ्यावर प्रत्येक वेळेस तुझ्यामुळे अन्याय होत आहे, हे सगळं प्रिया बोलत असते. तेव्हा प्रतिमा म्हणते की बास हा आता तन्वी,
असं म्हणत प्रतिमा पुढे येते आणि प्रियाच्या खानदिशी कानाखाली वाजवते आणि त्यानंतर म्हणू लागते की खूप झालं, तिनं आज जे काही केलेलं आहे ना त्या सायलीने त्याची परतफेड कर करू शकत नाही आपण, एवढं मोठं तिचे उपकार आपल्यावर आहेत आणि हे तू काय बोलतेस गं? रविराज पण म्हणतात की हो प्रतिमा, बरोबर केलंस तू, खरंच आज ना मला एक वर्षभरामध्ये जी गोष्ट जमली नाही आहे ती प्रतिमा तू एका सेकंदात करून दाखवलेली आहे. कारण मला प्रत्येक वेळेस असं वाटायचं की माझी प्रतिमा असती तर तन्वीला बरोबर तिनं खळग घळग धडा शिकवला असता, तन्वीला चांगले संस्कार दिले असते आणि आज ते झालेलं आहे. पूर्णाजी पण म्हणते की बास झालं, कारण खूप झाले प्रिय तन्वी तुझं, तू प्रत्येक वेळेस अशीच वागत असते आणि कांगावा करायचं बंद कर, चोराच्या उलट्या बोंबा नुसत्या तुझ्या, तुला कळतंय का तू काय बोलतेय, काय वागतेय, कुणावर आरोप करतेस? त्यावेळेस रविराजी म्हणतात की बस झालं तन्वी, खूप सहन केलं आजपर्यंत तुझं, आत्तापर्यंत माझी मुलगी वीस वर्षांनी मला भेटली, वीस वर्षांनी भेटली म्हणून तुला गोंजारत राहिलो, पण तू तर माझ्या डोक्यावर मिरा वाटायला निघाली आहेस. अगं त्या सायलीचे आभार कसे मानू याचा मी विचार करत आहे आणि तू मात्र तिच्यावर आरोप करत आहे, कळतंय का तुला तू काय करतेस ते? रविराजला पण खूप राग आलेला असतो. रविराज पण आता प्रियाच्या अंगावर धावून गेल्यासारखा गेलेला असतो आणि प्रिया चांगलीच तोंडावर पडलेली असते, तिला कळायचं बंद झालेलं असतं, हे सगळं काय होऊन बसलंय हा प्रश्न तिला पडलेला असतो. आणि त्याचबरोबर आता प्रियाची वाट लागायला सुरुवात झालेली असते, म्हणजे प्रियाला आता उतरती कळा येणार हे तिला दिसू लागलेलं असतं. आणि त्याचबरोबर सायलीचे सगळेजण कौतुक करत असतात. अर्जुन म्हणत असतो की सायली आज तुम्ही जे केलंय ना खरंच ते खूपच मोठं आहे, कुणीच एवढं करू शकत नाहीये. आणि सिनियर तुला माहिती आहे का सायली गाडीत बसून कशी आली? कारण सायलीला तर कारमध्ये बसायचा फोबिया आहे, ती गाडीत बसत नाहीये. तेव्हा रविराजला पण आठवू लागतं, हो जेव्हा मी सायलीला पहिल्यांदा भेटलो होतो ना तेव्हा पण सायली मला म्हणालेली की मी माझ्या स्कूटरवरून येते, मला गाडीत भीती वाटते. आणि मग प्रतिमा रविराज दोघंही सायलीच्या पुढे हात जोडून उभे राहतात आणि सायलीची माफी मागतात, त्याचबरोबर सायलीचे आभार मानतात आणि प्रिया पूर्णपणे तोंडावर आपटलेली असते. आता प्रियाला कळलेलं असतं की लवकरच आपली या घरातून हकालपट्टी होणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.